हा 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 या वाटाणा तोडा आहे उलटा. काय पावसानं फार जाळ झाला याचा वाटाण्याचा.
गवताना घालवला यानं.
गावताना पाऊस आहे का बांगल्याला टाइम झालेलं का?
बांगला आता उगवतो तोच पावसानं सुरुवात केली तर.
आणि बघ की तण किस्त आले या वाटाण्यात. काय अवघड आहे बा वाटाण्याचं कंडिशन. बीज बनवून ठेवलं पाहिजे. हे पाऊस आज झमझम झमझम पावसाचा मेसेज पडलाय. अं, पाऊस आहे म्हणून.
अरे
हा
अरे पाऊस वाटतो अजून.
कसं याला हे करायचंय?
ही शेंगा घे मागं, तो शेंगा राहते पिवळ्या.
कुठं
ही शेंगा घे पाया तो.
या पाऊस चावतंय म्हणून नको वाटतंय. आई पाय बरमुड्या आलोय ते. कशाच अवघड आहे हाल नुसतं. माग आका शेंगा राहते ते.
जी दिसत ती घ्यायची आता माझ्या मागं राहणार
काय चालली शेंगा तोडायला. हे पाऊस चालू आहे. इकडं चालला ह्यांचा बुवांचा तोडायचा. हे पाऊस चालू आहे बोर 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 बोर. तोडतेत शेंगा. तोडू शेंगा पट्ट पट्ट पट्टान. वीस रुपये किलो चाललाय वाटाणा. काय
आता दहा गावतात थांबा वडायचा बाहेर.
काय या पावसानं लय जाम केलंय आणि वाटाण्याला दर बी लय हे वीस किलो वीस रुपये किलो चाललाय. हे बघा, ज्याने कोणी रील बनवली ना ते कान पडाय पाहिजे. बघू शकताय वाटाण्यात आणि पावसामुळं काय बांगलन झाली नाही, त्यामुळं तणाचं काय माप नाही. तण भरपूर आले आणि वाटाणा गेला आहे. त्या दर नाही, वीस रुपये चाललाय. बघून आता ह्याच्यावर मी खत मारून टाकतो. ते ह्याच्यात का टाक मग छत्रीवर तू तोडतेत. <laughs>
अरे थैली अशी ठेवली शी.
हे ठेव की. काय चावतंय आणि काय मोबाईल घेऊ की मोठा होता क्लॅरिटी मोबाईलला क्लॅरिटी आहे नाही. वाटाण्याला बी लय दर आहे. त्या मोद्याची किरडी बसवली पाहिजे.
कानात शिरतंय.
<laughs> चावतंय म्हणजे आ- पायाची पार आग आग व्हायला लागली, एवढं चावतंय.
खाली नाही चावलं एवढं, पण हिथं लय चावायला लागलं.
वार होत ना त्यामुळं. इकडे पाऊस बी येते. बघा आपला व्हिडिओ एवढा तोडले वाठाना. हो हो, ते राहिले अजून एवढं पुढं जायचं राहिले, त्या कोपऱ्यावर जायचे झाडाच्या. मग झाला आपला वाटाणा तोडून. बघा व्हिडिओ कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद भाऊ.
छत्री आणा.